मन मस्तिष्क की पाठशालाच्या आजच्या भागात सगळ्यांचं मनापासून स्वागत. सो आजची ॲक्टिव्हिटी डुडलिंगची आहे. पेपर पेन आणलंयत ना? विसरला असाल तर पटकन जाऊन घेऊन या. तर ॲक्टिव्हिटीला सुरुवात करूया. आज काय करायचं आहे तर आपल्याला आपल्यातला चित्रकार जागा करायचा आहे. <laughs> डुडलिंग म्हणजे खरं तर काही चित्र काढणं नाही, डुडलिंग म्हणजे मुक्त रेखाटन. <laughs> तर डुडलिंग करायच्या आधी तीन नियम. पहिलं म्हणजे आपण काय काढणार आहोत याचं काहीही प्लॅनिंग करायचं नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे खाडाखोड करायची नाहीये. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हे पेन उघडून एकदा सुरू केलं की मध्ये थांबायचं नाहीये. करूया सुरू? चला तर मग मुक्त रेखाटन करा. चौकोन, गोल, डोंगर, दर्या करणारी वळणं, काय वाटेल ते काढा. कोणताही विचार करू नका, फक्त काढत राहा. झालं? आता काय करायचं तर हे जे तुम्ही डुडलिंग केलेलं आहेत ना, ह्यातनं कुठली तरी छान तीन चित्र तयार करा. करूया सुरुवात? चला तर मग. झाली तीन चित्र काढून. काय डोंगर, दर्या, मी म्हटलं तसं काही गोलातनं इमोजीज, पानं, फुलं, काय काय मस्त तयार झालं असेल ना. माझं चित्र बघायचंय. या तीन खाली असलेल्या गोल्यातनं एक छानशी अळी तयार झाली आहे. इथे उगवणारा सूर्य आहे आणि एक इमोजी आहे. आजच्या ऍक्टिव्हिटीचे फायदे लक्षात आलं असेल, खूपच आहेत. कल्पनाशक्तीला काय वाव मिळालाय, क्रिएटिव्हिटी अगदी छान ओसंडून वाहत होती. मजा आली ना? तर अशाच एका ऍक्टिव्हिटीसह आपण उद्या पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा.